मिथिला, तुम्ही जर तिच्याकडे जरी बघितलं तरी तर कुठल्याही हिंदी हिरोईन असू दे, मराठी हिरोईनला ती मात देईल किंवा ती अतिशय सुंदर आणि टॅलेंटेड.
हं. हं. हो, हो.
म्हणजे आता मी ऐकत बसतो तिचं तिचं जे बोलणं आहे किंवा ते स्ट्रेस कसं अ, तुम्ही घालवायचं, बायकांचे इश्यूज, ते खूप हुशार.
हं. हं. हं.
आणि मला एक्झॅक्टली माहिती होतं, जर मी मिथिलाला एनकरेज केलं असतं तर या इंडस्ट्रीमध्ये तिने तिचं एक अ, छाप सोडली असती.
हं. हो, निश्चित.
तिने खूप सुंदर अ, अभिनय केला असता आणि दिसली अप्रतिम असती.
हां. हं.
माझं काय झालं माहिती आहे का, मी स्वतः चुकीच्या प्रोफेशनमध्ये आलो.
<laughs>
नाही नाही,
म्हणजे असं का वाटतं तुम्हाला?
कारण I am an untrained actor.
हो.
Acting is a very beautiful profession.
हं.
म्हणजे एक म्हणतो ना, मुन्नाभाई एम बी बी एसचा डॉक्टर आहे ना, तो डॉक्टर नाही आहे, तो टपोरी पोरगा जो डॉक्टरची हे करतो. तसा मी एक असा अनट्रेंड ॲक्टर आहे की जो फ्लुकनी सक्सेसफुल झाला, की त्याला क्राफ्ट माहिती नाही.
हं. हं.
त्यामुळे मी बऱ्याच वेळा परफॉर्म करतो तर त्याचा मला त्रास होतो, स्ट्रेस येतो. अनिरुद्ध देशमुख मी पाच वर्ष केलं, तर अनिरुद्ध देशमुख मला कोपअप करायला खूप त्रास झाला. आज मी राजाराम शिंदेचा रोल करतोय, तो डेलिबरेटली करतोय, कारण तो तितका स्ट्रेसफुल नाही आहे. सो तो स्ट्रेसवर कसं कोपअप करायचं, त्या लेट नाईट्सवर कसं कोपअप करायचं, त्या प्रेशर्सवर कसं कोपअप करायचं किंवा तुमच्या इमोशन्सवर कसं कोपअप करायचं. बरं, भारतामध्ये एक एन एस डी सोडलं, मी जेव्हा ॲक्टिंग करायला लागलो तेव्हा एफ टी आय सुद्धा तिथे ॲक्टिंग नव्हतं, तिथे टेक्निकल शिकवलं जायचं.
हं.
आपल्याकडे ट्रेंड ॲक्टर नाही आहेत, आपल्याकडे अनट्रेंड ॲक्टर आहेत. मराठी इंडस्ट्रीमध्ये तर इतके ॲक्टर्स आहेत त्यांना कळत नाही म्हणून अल्कोहोलिक झालेले ॲक्टर्स मी बघितलेत, व्यसनी ॲक्टर्स बघितलेत, खूप लवकर निघून गेले. कारण तो स्ट्रेस कसा आहे, कसा दिसतो, कसा येतो हे कोणालाच माहिती नाही. आम्हाला फक्त पडद्यावर आम्ही छान दिसतो, आम्ही पॉप्युलर आहोत, आमचे हे होतात, पण त्याच्या मागे what are you giving? तुम्ही इमोशनशी खेळता आहात.
बरोबर.
तर त्यामुळे मला मिथिलासाठी हे प्रोफेशन मला स्वतःला असं वाटायचं की she is not cut out for that, or ती हे करेल, त्याच्यावर मात करून शी will be popular. पण अशी डिसऑर्गनाइज्ड इंडस्ट्री आहे की तिला नॅशनल अवॉर्ड मिळालं तरी तुम्हाला काम मिळेल असं नाही आहे.
नाही, बरोबर.
तुम्ही फार टॅलेंटेड आहात तर कदाचित तुम्ही खूप टॅलेंटेड आहात म्हणून तुम्हाला काम मिळणार नाही. खूप डिसऑर्गनाइज इंडस्ट्री मी ही चाळीस वर्षात ती बघितली आहे.
सो जसं माझ्या वडिलांना मी पोलीस खात्यात येऊ नये कारण पोलीस खात्यात काय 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 होतं, तसं माझ्या लेकीनी किंवा माझ्या जावयानी, माझा जावई ते हिरो आहे, तुम्ही त्याला बघितलं बरं, त्याच्यामध्ये सगळ्या हिरोईक क्वालिटीज आहेत.
<chuckles> हो, हो, हो.
तो गातो, डान्स करतो, तो फिजिक त्याची जर बघितली तर I don't want, कारण पॉप्युलर होऊ शकतं पण ती सस्टेनेबिलिटी किंवा त्या पॉप्युलर झाल्यानंतर त्याला जे काही फेस करावं लागतं तर ते खूपच भयानक आहे.
नाही. बरोबर. हं. निश्चित.
आपल्या ही इंडस्ट्री आहे ही, it is a very ruthless industry आणि अनट्रेंड असल्यामुळे त्याचे साईड इफेक्ट्स ते खूप खूपच भयानक आहे आणि ते मी बघितलं आहे. आणि मी सारखं असं म्हणायचो की let her choose, म्हणजे मी इतकी डेअरिंग पण नाही केली की तू
पण तिला असं कधी तू कुठे घेऊन गेला असाल तुम्ही, तर तिला असं समोरून तुम्हाला विचारलं नाही की अरे बाबा लेकीला हे कर म्हणून इंडस्ट्रीत?
हजार वेळा माझ्या जावयानी तर माझी माझा क्लासच घेतला की इतकी सुंदर मुलगी आहे, इतकी छान आहे, तर तू का त्याला एनकरेज करत नाही?
<chuckles>
तर मला त्याला सांगता नाही आलं की एक्झॅक्टली का नाही
का नाही केलं?
मला ते वाटलं तिला या इंडस्ट्रीमध्ये.
वाटलं तिला करावंसं. हं. हं.
बरं काय होतं, आपली इंडस्ट्री ज्या पद्धतीने चालली आहे, तुम्ही जर आता मी जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला करुण रस होता, सो की नवरसांपैकी आपण विभत्स रस कधीही वापरत नव्हतो.
नवरस. <chuckles>
आता तुम्ही वेबसिरीज जर बघितल्या तर सगळ्या विभत्स रसांनी भरलेल्या आहेत.
<unintelligible> हो, हो, हो.
तुम्ही आपल्या घरातल्यांबरोबर नाही बघू शकता, डिस्टर्ब करतात तुम्हाला.
बघू शकतो.
तो विभत्स रस इतका कुठून कुठून भरलेला आहे. आता ही प्रो इंडस्ट्री खूप कमी, मी नशीबवान आहे आता की मला राजश्री प्रोडक्शनमध्ये काम करायला मिळालं आहे.
हं.
राजश्री प्रोडक्शनसारखी सुंदर कंपनी नाही आहे, पण इथे मला काम मिळवण्यासाठी किती वर्ष लागले असतील याची जर मी सांगितलं, मला बत्तीस वर्ष लागले. थर्टी टू इयर्स मी प्रयत्न करत होतो राजश्री. थ बत्तीस वर्षापूर्वी मी राजबाबूंना भेटलो होतो, सूरज बडजात्यांच्या वडिलांना.
ओह! हं.
तेव्हा त्यांनी मला सूरज बडजात्याची ओळख करून दिली होती त्यांची, आणि नाही झालं त्यांच्याबरोबर इतकी वर्ष, वेगळाच प्रवास झाला. आणि आज बत्तीस वर्षानंतर मी आहे. आता माझं खूप वेडं पॅशन आहे म्हणून मी येतो आणि मग हे हेल्थ इश्यूज होतात त्याच्यावर मात करतो. माझी मुलगीच ट्रेनर असल्यामुळे, माझं जावई फिटनेस फ्रीक असल्यामुळे मी फिजिकली फिट राहतो. पण मिथिला म्हणते तसं मला मेंटली फिट राहणं किंवा माझ्या ॲक्टर्सनी किंवा इवन बाकीच्या प्रोफेशन्समध्ये सुद्धा, टेक्निशियन्सचे सुद्धा.
हं.
आता तू म्हणाले एडिटिंगचं आता छान चालू आहे, नाही, रात्र रात्र तीन तीन चार चार रात्र हे एडिटर्स घरीच जात नाही.
हं. बरोबर.
फक्त दिवसभर शूटिंग झालं की रात्र रात्री ती टेप आल्यानंतर किंवा हार्ड डिस्क आल्यानंतर ते रात्रभर बसतात.
कम्प्लिटली मेंटली मेंटली ते ऑफ बॅलन्स असतात. तुम्ही बघा, रात्री रात्री झोपलेले नसतात हे लोक.
असं कधी होतं की तुला अ, लो लोनली फील होतंय किंवा जसं म्हणालास स्ट्रेस वाटतोय, मुलीला कॉल करावा आणि तिच्याशी गप्पा माराव्यात, असं कधी झालंय?
मी तिलाच करतो.
<chuckles>
बरं, हल्ली ती इतकी बिझी असते की तिच्या आईला मला विचारावं लागतं की कुठल्या वेळेला मी तिला फोन करू, कारण एक त्या दोघींचं इतकं बॉन्डिंग आहे.
<laughs> ओह! हं, हं.
जे सुरुवातीला बाप आणि लेकीचं बॉन्डिंग असतं ना, तर एकदा थोडी मुलगी मच्युअर झाली, हुशार झाली, बापापेक्षा हुशार झाली की तिचं आईशी बॉन्डिंग होतं, असं माझ्या लक्षात आलेलं आहे की खूप.
हं, हं. <laughs>
आणि आई आणि मुली मुलीचं बॉन्डिंग किंवा मुलाचं बॉन्डिंग वेगळंच असतं.
वेगळं, हां.
आणि त्याला पूर्वी मी मध्ये यायचो त्यांच्या त्यांच्या खूप मध्ये यायचो.
वेगळं असतं. हं, हं.
डॅड पोझेसिव्ह व्हायचा की तू का मम्माशी बोलतेस एवढं, माझ्याशी नाही बोलत.
आणि <clears throat>
<laughs>
म्हणजे आणि दीपा तर स्वीटच आहे. म्हणजे मी गाडी चालवायचो तर मिथिला पुढे बसायची आणि ती स्वतःहून जाऊन मागे बसायची.
हो, हो.
हो.
इक्वेशन बदललं, आता ही गाडी चालवते, दीपा पुढे बसते आणि मी मागे बसतो.
तुम्ही मागे.
कदाचित मी त्या इंडस्ट्रीमध्ये पण नाही आले कारण मला तेवढं एक्सपोजर, म्हणजे माझी आई स्वतःही खूप शाय आहे.
<chuckles>
खरं ती स्वतः खूप छान ॲक्ट्रेस झाली असती, म्हणजे if she पर्स्यूड.
हं, हो, हो. हो, हो. हो, हो. त्याही सुंदर होत्या. हो, हो.
हां. आणि इनफॅक्ट माझा जन्म झाल्यानंतर तिने ॲड्स थोडेफार आणि I think म्युझिक व्हिडिओ वगैरे काहीतरी केला होता.
केलं होतं ना. हा, केलं होतं ना.
हं.
बट तिने अख्खं आयुष्य माझ्यासाठी डेडिकेट केलं नाही, म्हणजे पूर्ण अ, वेळ मुलीसाठी द्यायचा असं, त्यामुळे तिने कधी ते पर्स्यू नाही केलं. आणि मग स्वतः ती एक अशी खूप घरगुती, शाय, इंट्रोवर्ट पर्सन आहे. तिला तिचं घर, तिचा संसार, तिचं म्हणजे डॅडचं सगळं बघेल, सगळं करेल आणि आवडीने आणि खूप मनापासून करेल. म्हणजे तिला कधी कधी मी चिडवते की आता माझ्याकडे पण लक्ष दे, एवढं डॅडकडे लक्ष असतं आत्ता आत्ता हल्ली अगदी. अ, तर त्यामुळे जेव्हा डॅड शूटला जायचा तेव्हा मॉम माझं सगळं बघायचं. आम्ही कधीही असं नाही झालं की डॅड शूटला गेला आणि आम्ही सगळे सेटवर जाऊन बसलोय, असं कधीच नाही झालं. खूप क्वचित मी इनफॅक्ट सेट्सवर गेले डॅडच्या, अ, अगदी खूप लहान असताना.
दीपा पण नाही, दीपा पण नाही कधी आली.
हो, खूप कमी. आणि डॅ मम्माचं तर खूप मोठा रूल होता की कामाच्या जागेवर जायचं नाही आणि डिस्टर्ब करायचं नाही. एक मेंटल स्पेस वेगळी असते.
बरोबर.
तुम्ही घरातले अ, तिकडे जाऊन मग काय होतं, एक डिस्ट्रॅक्शन होतं की कम्फर्टेबल आहे का, कुठे आहेत, कुठे बसले आहेत, जेवलेत की नाही. तर मग आईला ते बाबांवरती कधी टाकायचं नव्हतं. त्यामुळे मला तो एक्सपोजरही नाही कदाचित मिळाला कधी की मी ते परस्यू करू शकेन.
बरोबर.
<laughs>
<chuckles>
नाही, आता एक महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण अ, वळूया. ते म्हणजे मुलीच्या अ, पॉझिटिव्ह जसं तू आहेस त्याच्या म्हटलं, मुलीच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा निर्णय असतो. करिअर झालं, शाळा, शिक्षण, करिअर झालं, नोकरी झाली, तिचा मुद्दा तिने निवडला. आता लग्न करायचंय. मिथिला, आधी तू सांगशील, की तू जेव्हा मुलगा चूज केलास आणि आत्ता बाबांना सांगायचे, आईला सांग- आईला आपण पटकन ग्रांटेड धरतो, बाबांना थोडं आपल्याला भीती वाटते यांना आता, कारण आपल्याला माहिती असतं आपले वडील आपल्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहेत, सगळ्यांचेच असतात.
खरंय.
आणि लग्न म्हटल्यावर मुलगी दुसऱ्याकडे जाणार म्हणजे ते कुटुंब त्यांना अं, शाहीच लागतं आणि मुलगा राज राजकुमारच लागतो, प्रत्येकाचं असतं आणि तो त्या त्या आजच्या पिढीतले राजकुमार लागतात. सो
खरंय.
ते तू कसं कन्व्हिन्स केलंस, ते तू कसं सांगितलंस आणि त्याची त्यांची रिॲक्शन काय होती, ते कसे कन्व्हिन्स झाले? आणि पुढचं नातं तर आम्हाला सगळ्यांना तुम्ही सांगितलंच आहे, माहितीच आहे, ते आपण मिलिंदकडनंच ऐकूया, पण ते आधी सुरुवात तू करशील या निर्णयाची.
<laughs> तर ॲक्चुअली जसं मी बोलले, मला आत्तापर्यंत असं डॅडशी कोणत्याही विषयाबद्दल चर्चा करणं कधी असं भीती किंवा टेन्शन कधीच नव्हतं आलं. फक्त एकाच गोष्टीचं होतं की आता मी सांगणार आहे, म्हणजे त्याचंही ॲक्चुअली टेन्शन नव्हतं मला खरं सांगायचं झालं तर. कारण मी I think twenty one इयर्सचे झाले होते ना, तेव्हा मला एक स्थळ आलं होतं.